नमस्कार, मी पूनम, news 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पारनेर तालुक्यात मुळा नदी पात्रातून व काळू नदी पात्रातून अवैध वाळूचा उपसा जोरदार सुरू आहे. दररोज प्रशासनाच्या नाकावर टिचून वाळू वाहतूक करणाऱ्या वाळू तस्करांवर पारनेर तहसीलदार तसेच पारनेर पोलिसांचे दुर्लक्ष होत आहे. हा उपसा तातडीने थांबवावा, या संबंधितावर तात्काळ गुन्हे दाखल करावेत अशी मागणी संबंधित गावातील ग्रामस्थांकडून होत आहे. टाकळी ढोकेश्वर परिसरातील वासुंदे चौकातून व ढवळपुरी फाटा येथून खुलेआम वाळू वाहतूक सुरू आहे. पोखरी, देसवडे, मांडवे, पळशी, तास, वनकुटे परिसरातील मुळा नदी पात्रात व काळू धरणावरील नदी पात्रात गेल्या काही दिवसांपासून बेसुमार अवैध वाळू उपसा सुरू आहे. याकडे पारनेर महसूल आणि पारनेर पोलीस प्रशासनाचे दुर्लक्ष होत आहे. हे अवैध वाळू वाहतूक बंद व्हावी यासाठी कित्येक संघटनांनी निवेदन देऊनही अद्यापपर्यंत ही वाळू वाहतूक बंद झालेली नाही. पारनेर तालुक्यातील काही गावांमध्ये वाळू बंदी करावी असा आवाज उठवण्यास गेल्यास त्यांना जीवे मारण्याची धमकी किंवा दमबाजी केली जाते. सततच्या वाळू वाहतुकीसाठी वापरल्या जाणाऱ्या अवजड वाहतुकीमुळे परिसरातील रस्त्याची अवस्था अत्यंत दयनीय होत आहे. त्यामुळे स्थानिकांनाही खड्ड्यांमधून वाट शोधावी लागत आहे. वाळू वाहतूक करणाऱ्या वाहनांमुळे रस्ते दुरुस्त केल्यानंतरही तत्काळ खराब होतात. त्यामुळे वाहन चालक व स्थानिक नागरिकांचे हाल होत आहे. त्यामुळे पारनेर पोलिसांनी व पारनेर महसूल प्रशासनाने याकडे लक्ष द्यावे व बेकायदेशीर वाळू वाहतूक करणाऱ्यांवर तात्काळ गुन्हे दाखल करावेत अशी मागणी संबंधित गावातील लोकांमधून होत आहे. नदी पात्रात वाळू वाहतूक केल्यानंतर वाळू धुण्यासाठी काही अड्डे आहेत, ते अगदी रस्त्याच्या कडेला असूनही कोणत्याही अधिकाऱ्याला ते दिसत नाही, हे नवलच. पारनेर तालुक्यात वाळू वाहतूक करणाऱ्या डंपरवर कुठल्याही प्रकारची नंबर प्लेट नसताना देखील सर्रास वाळू वाहतूक केली जाते. याकडे RTOचे दुर्लक्ष का? सदर मुळा नदी पात्र, मांड ओहळ नदी पात्र व काळू नदी पात्रातून सर्रास वाळू उपसा होत असताना कुणीही अधिकारी कारवाई करताना या ठिकाणी दिसत नाही. ही वाळू वाहतूक कोणाच्या आशीर्वादाने होत आहे? यात देवाणघेवाण तर नाही ना, असा सवाल तालुक्यातील सामान्य लोकांना पडला आहे. या बातमीसहित थांबत मात्र तुम्ही पाहत राहा news 24 सह्याद्री.